Audio Jungle.
Biloli मतदारसंघासाठी इच्छुक आहात, त्याबद्दल आपले पहिला पहिला प्रथम अभिनंदन. आपल्या नावाची देगलूर बिलोली विधानसभेमध्ये सध्या उमेदवार म्हणून चर्चा आहे, त्याबद्दल.
नमस्कार, मी मधु गिरगावकर, सगरोळी, तालुका बिलोली येथील रहिवासी आहे. सगरोळीच्या संस्कृती संवर्धन मंडळ या कर्मवीर बाबासाहेब देशमुख यांनी स्थापन केलेल्या संस्थेमधून, त्यांच्या संस्कारामधून शिक्षण घेऊन मी मोठा झालेला आहे. माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी आता सेवानिवृत्तीच्या अधीक्षक अभियंता पदावर होतो. त्यावेळेस या राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब यांचे विशेष कार्य अधिकारी म्हणून कार्यरत होतो. त्यापूर्वी राज्याचे माजी राज्यमंत्री, शेतकरी नेते माननीय सदाभाऊ खोत साहेब यांचा देखील विशेष कार्य अधिकारी म्हणून होतो. तर हे करत असताना मंत्रालयामध्ये ग्रामीण भागामधील जी जनता त्या ठिकाणी मागण्या करून साठी येत होती, अनेक निवेदन घेऊन येत होती, तर ते पाहून खरोखरच सामान्य जनतेच्या समस्या ह्या फार छोट्या छोट्या आहेत, तरी पण त्यांना मंत्रालयामध्ये यावं लागतो. आणि प्रामुख्याने माझ्या भागातील हा देगलूर बिलोली मतदारसंघातील जनता ही मुंबईपासून कोसो दूर आहे. तिथे जाण्यासाठी आणि येण्यासाठी किमान पाच ते सहा दिवस वेळ लागतो आणि या कालावधीत त्यांचा वेळ आणि पैसा खूप वाया जातो. तर या दृष्टिकोनातून सेवानिवृत्तीनंतर मी माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये खूप सुखी आणि समाधानी आहे. मला जे अपेक्षित होतं जीवनामध्ये त्याच्यापेक्षा कितीतरी वैभव मला प्राप्त झालेले आहे. त्यामुळं सेवानिवृत्तीनंतर माझ्या या जीवनामध्ये, माझ्या या यशामध्ये ज्या ज्या लोकांनी मला मदत केली, सहकार्य केले, त्या समाजातील सर्वांच्या ऋणातून उतराई होण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या भविष्य काळामध्ये मी या भागाची सेवा करावी म्हणून समाजसेवेचं काम मी हाती घेतलेलं आहे. मागील दीड वर्षापासून मी या भागामध्ये फिरत आहे. अतिवृष्टीच्या काळामध्ये लोकांना शासनाच्या निधी, अनुदान वेळेवर मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या भागाचा आणि मुंबईचा जर विचार केला तर आर्थिक दृष्टिकोनातून जमीन आणि आसमाना एवढा खूप फरक आहे. आर्थिक विषमतेमुळे किंवा या भागामध्ये उद्योग आणि व्यापार नसल्यामुळं खूप मोठी बेरोजगारी निर्माण झालेली आहे. या बेरोजगारीमधून लोक म्हणजे तरुण मुलं नैराश्यामध्ये गेलेले आहेत, नैराश्यातून व्यसनाधीनतेकडे लागलेले आहेत आणि त्यामुळे फिरत असताना कुठलाही आनंदाचा चेहरा किंवा आनंदी वातावरण जे दिसायला पाहिजे अपेक्षित ते दिसत नाही. म्हणून मी या भागातलं काम करत असताना पहिल्यांदा विचार केला की बेलोलीसारख्या ठिकाणी एम I D C निर्माण करावी. त्या दृष्टिकोनात काम करत असताना माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे खाजगी सचिव बालाजीराव पाटील खतगावकर हे माझे मित्र आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली पुढे पुढील माझं सामाजिक समाजसेवेचं काम करीत आहे. तर हे काम पुढं भविष्यात करण्यासाठी जर मला निवडणुकीच्या माध्यमामधून जर या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पाटील पवार साहेब यांनी जर मला संधी दिली तर निश्चितच मी या संधीचा सोनं करेन असं मला वाटते.
तर आपण अपक्ष लढवणार?
मी नुकतंच शिवसेना ह्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. शिवसेना हा महायुतीचा भाग आहे. महायुतीमध्ये अजून राष्ट्रवादीचे अजितदादा पवारसाहेबांचा गट आहे, भाजप तर आहेच, त्याचबरोबर महादेवजी जानकर साहेब यांचं राष्ट्रीय समाज पक्ष आहे, सदाभाऊ खोत यांचे रयत क्रांती संघटना आहे. तर निश्चितपणे महायुतीमध्ये ही जागा मागील ज्या निवडणुका झालेल्या दोन हजार एक नऊ पासूनच्या तिन्ही वेळेस महायुतीमध्ये ही जागा शिवसेनेला सुटलेली आहे. त्यामुळे यावेळेस देखील ही जागा शिवसेनेलाच मिळेल याची मला खात्री आहे. तथापि आपण तुम्ही जे म्हणता की जर ही जागा शिवसेनेला नाही सुटली तर निश्चितपणे या बाबतीत माझे मित्रमंडळ, माझे मार्गदर्शक आणि सर्व माझे सहकारी यांची चर्चा घेऊन मी याबाबत निर्णय घेईन.
आपल्याला देगलूर बिलोलीच्या मतदारसंघामध्ये अशोकराव चव्हाणांच्या गटाची साथ मिळणार की भास्करराव पाटील खतगावकर यांच्या गटाची साथ मिळणार असं वाटतं? कारण ही दोन्ही गट आपल्यासाठी फार महत्वाचे आहेत.
मी प्रामुख्याने सेवानिवृत्तीनंतर समाजसेवा करण्यासाठी या भागामध्ये आलेलो आहे. या भागाची निश्चितपणे मी प्रामाणिकपणे सेवा करेन आणि जो निवडणुकीचा भाग आहे, आमदार व्हायला पाहिजे, ही माझी मनीषा मुळीच नाही. मी आमदार जरी नाही झालो, मला संधी जरी नाही मिळाली तरी माझ्या मंत्रालयीन कामकाजाच्या अनुभवावर या भागामध्ये मला जे काही सामाजिक कार्य करता येईल ते करीत राहील. या भागामध्ये माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे राज्याचे दोन वेळेस मुख्यमंत्री राहिलेले आहेत. देगलूर बिलोलीचे नेते भास्करदादा पाटील खतगावकर हे देखील मंत्री राहिले, खासदार होते, आमदारही होते. या भागाच्या विकासासाठी त्यांचं खूप मोलाचं योगदान आहे आणि त्यांचंही मी नेहमी पुढील भविष्यामध्ये काम करण्यासाठी त्यांचं निश्चित मार्गदर्शन घेणार आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली पुढील काम करणार आहे. पण विषय एवढाच आहे, पक्ष कोणता असावा. योगायोगाने जर कोणत्याही पक्षाकडून मला समजा शिवसेनेमध्ये तर मी आहेच, परंतु महायुतीमधून सगळ्याच नेत्यांनी माझ्या उमेदवाराचा म्हणजे माझ्या उमेदवारीसाठी प्राधान्याने विचार करतील आणि मला मार्गदर्शन करतील याची मला निश्चित खात्री आहे.
सर, देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात आपण जातीय समीकरणे कसे जुळविणार आहात?
मला राजकारणाचा फारसा अनुभव नाही. ज्या शिक्षण संस्थेमध्ये मी वाढलो, सगरोळी येथील संस्कृती संवर्धन मंडळ, जवळपास दहावीपर्यंत म्हणजे वयाच्या सोळा वर्षापर्यंत त्या ठिकाणी मी राहिलो. आमच्या गावातील असेल किंवा ज्या वसतिगृहात राहत होतो त्या वातावरणामध्ये आम्हाला कुठलाही जाती समीकरण किंवा जात ही व्यवस्था आम्हाला कधीच माहीत नव्हती, मला माहीत नव्हती. आणि अगदी बालपणापासून माझे जे कोणी तिथं मित्र होते लहानपणापासून, त्यांनाही कधी जातीचा पातीचा हा विषय कधीच आलेला नाही. आज त्या संस्थेमधून जवळपास पंधरा ते सोळा हजार विद्यार्थी केवळ देगलूर आणि बिलोली तालुक्यामध्ये हे किमान आहेत. आणि ह्यांचे माझी मित्रमंडळी हे कधी जातीपातीचा विचार केलेला नाहीत. आजही ते माझ्या संपर्कात आहेत आणि त्या भागाचे माजी विद्यार्थी हे त्यांना जे संस्कार झालेले आहेत जातीविरहित काम करण्याची, जातीपातीशिवाय काम करण्याची, ते मला वाटते ते मित्रमंडळ माझ्यासोबत राहणार आहेत. परंतु तसं जर काही वेळ आली राजकारणासाठी जातीचा विचार करायचा, तसं त्याच्यामध्ये मी काही पडणार नाही. पण कुठल्याही जातीचा, धर्माचा, हिंदू असो, मुस्लिम असो, बौद्ध असो, जातीमध्ये मराठा असतील, लिंगायत असतील, सर्वांच्या समस्या फार मोठ्या आहेत या भागातील. आपण कधी विचार करणार आहोत आपला भाग मुंबई आणि पुण्यासारखा कधी होईल? जर जातीपातीचाच विचार करत बसलो तर हा विकास कधीच होणार नाही. मी मंत्रालयात काम करत असताना किंवा नोकरी काम करत असताना जातीपातीचं मी कधी समीकरण किंवा केलेलं नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विकास करणे हा एकच माझा अजेंडा राहणार आहे. एकच ध्यास मतदारसंघाचा विकास हा माझा लोगो आहे आणि ते घेऊनच मी जनतेसमोर जाणार आहे. मी कुठल्याही जातीपातीचा विचार करणार नाही. जनतेच्या विकासासाठी, या भागाच्या विकासासाठी मला जनता आशीर्वाद देईल याची मला निश्चित खात्री आहे.
Audio.